सॅच्युरेटेड फॅटनंतर आता आपण बघतोय अनसॅच्युरेटेड फॅट. या फॅटला गुड फॅट असेही म्हणतात. नॉर्मल टेम्परेचरला ही फॅट लिक्विड फॉर्ममध्ये असते. ही फॅट ॲनिमल बेस आणि प्लांट बेस या दोन्ही भागात आढळते. तेल, तेलबिया, फॅटी फिश इत्यादी ठिकाणी ही फॅट आढळते. याचे दोन प्रकार पडतात, मोनोसॅच्युरेटेड आणि पॉलिसॅच्युरेटेड. मोनोसॅच्युरेटेड यात रासायनिकदृष्ट्या डबल बॉन्ड दिसतात. हे ऑलिव्ह ऑइल आणि ॲव्होकॅडो यात आढळून येते. पॉलिसॅच्युरेटेड फॅट यात एकापेक्षा जास्त डबल बॉन्ड्स दिसतात. मुख्यत्वे करून फिश, सॉल्मेन आणि mackerel, omega three, omega six fatty acid, sunflower oil, अक्रोड, जवस इत्यादीत आढळते. यालाच गुड कोलेस्ट्रॉल असेही म्हणतात. हे एल डी एल किंवा बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करते. अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे या सदरात. धन्यवाद.